bhakti असायला श्रद्धा लागते, श्रद्धा असायला विश्वास लागतो, विश्वास असायला निष्ठा लागते, निष्ठा असायला प्रामाणिकपणा आणि प्रामाणिकपणा असायला संस्कार लागतात, संस्कार असायला दिशा आणि दिशा दर्शविणारे फक्त दत्तगुरू. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुम्ही श्रीपाद प्रभूचे भक्त असाल तर न चुकता हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण यामध्ये तुमच्यासाठी श्रीपाद प्रभूंकडून काही खास आशीर्वाद आहेत. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. दत्त महाराजांना सांगू नका की माझ्यावर संकटे फार मोठी आहेत, तर त्या संकटांना सांगा की तुमच्यापेक्षा माझे महाराज खूप मोठे आहेत. श्री gurudevdutta. आजचा संदेश तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐकावे. मला आज देवाची गरज अशी वाटत नाही हे खरे, पण ती कशी वाटेल याचा तरी आपण विचार करावा. भगवंत चिंतनाने, नामाने ही गरज भासू लागते. गरज इतकी भासली पाहिजे की अन्न पाणीसुद्धा गोड लागू नये. जितकी आग जोराची तितका पाण्याचा मारा जास्त हवा. तसे जितकी देहबुद्धी बळकट तितका नामाचा जोर अधिक पाहिजे. नामात प्रेम नाही म्हणून ते घेण्याचे सोडू नये. पाण्यात पडल्यावर पुढे पोहायला येते.
काशीला गेले नाही तरी काशीस जायचे असे तरी म्हणावे. त्याप्रमाणे नामात प्रेम वाटत नसले तरी नामात प्रेम आहे असे नित्य म्हणावे. नामाशिवाय दुसरे सत्य नाही, दुसरे साधन नाही असा दृढ विश्वास झाला म्हणजे नाम घेतल्याशिवाय राहवत नाही आणि ते घेतल्याने त्याच्या सहवासाने त्याचे प्रेम येते. संत देव आहे असे म्हणतात, मीही देव आहे असे म्हणतो. फरक इतकाच की माझे म्हणणे अनुमानाचे असते, त्यांचे प्रत्यक्ष अनुभवाचे असते. संत देहातील असतात, त्यांच्याजवळ गेल्याने देह अभिमान कमी होतो. प्रत्यक्ष गेले नाही तरी चालेल. भाव ठेवून कार्य जितके लवकर होते तितके देहाच्या सहवासाने होत नाही. तीर्थास तीर्थपण, देवास देवपण आणि गुरुस गुरुपण आपण आपल्या भावनेने देतो. तीर्थास जाऊन जर आपण निष्पाप होऊ अशी भावना असली तरच मला तीर्थाचे स्नान होईल, नाहीतर मला ते नुसते पाणीच आहे. थोडक्यात म्हणजे सर्व काही भावनेत आहे. नाम हे भाव उत्पन्न करते.
भावयुक्त अंतकरणाने आपण नाम घेतले म्हणजे आपले काम शीघ्र होते. साधूंची अगर संतांची लक्षणे आपल्या अंगात ती बाळून घेण्याकरिता सांगितली आहेत, परंतु त्या लक्षणावरून साधू ओळखता येणार नाही. साधू होऊनच त्यांना ओळखले पाहिजे. प्रापंचिकाला त्याला ओळखायचे असेल तर त्याने आपल्यावर त्यांच्या संगतीचा काय परिणाम झाला आहे हे पाहावे, म्हणजे आपल्यावरूनच त्याला ओळखायचे. आपल्या मनाला काही वेळ तरी शांती मिळाली, आपला मीपणा थोडा तरी कमी झाला, मन निदान निर्विषय राहावे असे वाटू लागले तर ते साधूचे स्वरूप आहे असे समजावे. साधू सर्वाभूती भगवतात किंवा सर्वत्र मीच आहे असे पाहतात, त्यामुळे सर्वांवर ते प्रेम करतात. सर्वत्र प्रेम करायचे म्हणजे निस्वार्थ बुद्धीने योग्य ते करणे. आपण आपलेपणा काहीमध्येच पाहतो, सर्वत्र पाहत नाही. म्हणून दैव प्रचिती येणे. साधूंचा मीपणा गेल्याने जगात त्यांना सर्वत्र म्हणून देव प्रचिती येते. साधूंचा मीपणा गेल्याने जगात त्यांना सर्वत्र अभेद प्रचिती येते. ते सर्वत्र भगवंत पाहतात आणि त्यांचे प्रेम अगदी निर्भेळ असते. शारीर स्वास्थ्याला लागणाऱ्या शरीरातल्या द्रव्यात जेव्हा कमी अधिकपणा उत्पन्न होतो तेव्हा शरीर स्वास्थ्य बिघडते, त्यालाच आजार म्हणतात. सुंठ हे असे औषध आहे की ते शरीरात कमी झालेल्या द्रव्याची भरपाई करते आणि जास्त झालेलं द्रव्य कमी करून आरोग्य राखते. नाम हे सुंठीसारखे आहे. पारमार्थिक प्रगतीच्या मार्गात प्रत्येक व्यक्तीतल्या ज्या ज्या गुणदोषामुळे अडथळा येतो ते गुणदोष दूर करून भगवंताचे नाम प्रगतीचा मार्ग मोकळा करते. म्हणून कोणात कोणतेही गुणदोष असोत, त्याने निष्ठेने नाम घेतले की त्याचे काम बिनचूक होऊन तो ध्येय गाठतो. आपल्या त्यालाच नंदादीप लावण्याची पद्धत आहे. तो अखंड तेवत ठेवायचा असतो, त्याच्या तेलाचा पुरवठा करावा लागतो. तसे ज्याला अनंतरूपी नंदादीप हवा असेल त्याने सतत नामरूपी तेलाचा पुरवठा करीत राहिले पाहिजे. थोडक्यात म्हणजे ज्याला आनंद हवा असेल त्याने सतत नाम घेतले पाहिजे. आनंदाचा उगम नामात आहे. केव्हाही आणि कोठेही पाहिले तरी बर्फामध्ये गारपणा हा असायचाच. त्याचप्रमाणे परमात्माजवळ नेहमी आनंद हा असायचाच असे समजावे.
आपण जगामध्ये व्याप वाढवितो तो आनंदासाठीच वाढवितो, पण भगवंताच्या व्यतिरिक्त असणारा आनंद हा कारणांवर अवलंबून असल्याने ते कारणेही नाहीशी झाली की तो आनंद पण मावळतो. म्हणून हा आनंद अशाश्वत होय. खावे, प्यावे आणि मजा करावी हे तत्वज्ञान मला थोडेसे पटते, पण त्यामध्ये मोठा दोष असा की ते देहबुद्धीवर आधारलेले असल्याने कायमचे म्हणजेच टिकणारे नाही. कारण आजची चांगली परिस्थिती उद्या बिघडली की याची मजा गेली. उलट येईल त्या परिस्थितीमध्ये आपण आनंद निर्माण करावा. रोज अगदी 5च मिनिटे का होईना भगवंताशी अनन्य व्हायला शिका. अशा त्या 5 मिनिटाचा आनंद 100 वर्षे नुसते जगून मिळणार नाही. साखरेच्या गोडपणाबद्दल तासन तास निरूपणे करण्यापेक्षा एक चिमूटभर साखर तोंडात टाकली असताना जसा खरा आनंद मिळतो तसेच येथे आहे. जगण्यामध्ये आनंद आहे ही गोष्ट खरी, पण आनंदाने जगणे नसेल तर ते मेल्यासारखे आहे. ज्याच्याजवळ भगवंत आहे त्यालाच आनंदाने जगणे प्राप्त होईल. म्हणून ज्याला जगायचे आहे त्याने नाम घ्यावे. सदा सर्वदा योग तुझा घडावा असे श्री समर्थाने मागितले. तुझा विसर न व्हावा असे श्री तुकाराम बुवांनी मागितले. त्याचे कारण हेच की जेथे भगवंत तेथे आनंदी आनंद असतो. व्यापारी लोक आज रोख उद्या उधार अशी पाटी लावतात, त्याप्रमाणे आपणही आनंद रोख दुःख उधार अशी वृत्ती ठेवावी. ज्याचा आनंद नामात टिकेल त्याला नित्य दीपवाळीच आहे हे ध्यानात ठेवावे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपादचरणी प्रार्थना.